बघा, छान अगदी पातळ पातळ आपले पापड झालेत. आता याला आपण तळून बघूयात. बघा, हे अगदी ताजे ताजे पापड आहेत, अगदी म्हणजे आत्ता आत्ता केलेले पापड आहेत, तरी पण छान फुलतात. नमस्कार, आज आपण करूयात वाळवणाचा एक प्रकार, ते म्हणजे गव्हाच्या चिकाचे पळी पापड. गव्हाच्या चिकाच्या कुरड्या आपण शिकलो आहेत मागच्या वर्षी, त्या तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. आता त्यातलाच एक प्रकार आपण शिकतोय, गव्हाचे पळी पापड. आता ते कसे करायचे आणि आपण ते घरातच वाळवणार आहोत, कारण फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांना ऊ भरपूर ऊन मिळत नाही किंवा अंगण नसते, गॅलरीत बहुतेक फार कमी ऊन येते किंवा गॅलरीमध्ये आपले झाडं पण असतात, त्यामुळे फार कमी ऊन येते. हे पळी पापड कसे करायचे आणि कमी उन्हात कसे वाळवायचे ते आज आपण बघूयात. चला तर मग सुरू करूयात पळी पापड. हे एक किलो गहू घेतले आहेत, हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे. याला आपल्याला आता अठ्ठेचाळीस तास भिजवायचे आहे, म्हणजे आज संध्याकाळी जर तुम्ही टाकले तर परवा संध्याकाळी काढायचे. म्हणजे म्हणताना तीन दिवस म्हटलं जाते, पण खरे अठ्ठेचाळीस तासच होतात. कुरड्यांसाठी किंवा शेवयांसाठी घेताना शक्यतो लोकवान गहू घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये चिकी जास्त असते. आता याला भिजायला ठेवून देते मी आणि याला रोज पाणी बदलायचं याचं. आता आज हे टाकले तर मी उद्या परत पाणी बदलेल, परत परवा सकाळी पाणी बदलेल आणि करताना परत एकदा गहू धुवून घेईन. असं आपल्याला पाणी बदलवत राहायचं आहे या गव्हाचं. बघा, हे आपले गहू भिजून तयार आहेत, छान मऊ झालेत. जर पाट्यावर काढायचे असले तर अजून जास्त एक दिवस होऊ द्यायचा. मिक्सरमध्ये आपले सहज होतात म्हणून आपण अठ्ठेचाळीस तासात काढले तरी चालतात. आता याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे याचं आंबट पाणी निघून जाते. आता हे पॉटमध्ये थोडे थोडे टाकून याला फिरवून घेऊया आपण. साधारण एवढे घ्यायचे, थोडं पाणी घालायचं. बघा, हे असं फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये. एक मोठ्या परातीत किंवा मोठ्या गंजामध्ये तुम्ही हे मोठ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, याला चोळून घ्यायचं. आता चोळताना तुम्हाला हाताचा वापर करावा लागेल, तेव्हा हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याला असं चोळून घ्यायचं. बघा, एखादा गहू असला तर तो हाताने असं दाबून घ्यायचा. मिक्सरमध्ये एखादा दाणा राहतो तर छान चोळून घ्यायचं. दोन्ही हाताचा वापर केला तर उत्तमच आहे. याला साधारण तीन ते चार पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जेवढं तुमचं याच्यातलं पांढरं पाणी निघेल तोपर्यंत धुवायचं आहे. आता काय करायचं, हे असं पिळून घ्यायचं. हे बाजूला एका भांड्यात काढायचं, याला आपण परत धुवूया. बघा, आता याला आपण बाजूला करूया. एक मोठं भांडं घ्यायचं, डबा घ्या किंवा गंज घ्या, त्याला असं कापड बांधायचं आणि त्याच्यावर ठेवायची चाळणी. आधी या चाळणीतून गाळू आपण आणि मग ते कापडातून खाली पडेल. तर इथून तर तुमचं भरभर पडेल, इथून मात्र कापडातून हळू पडत असते, तेव्हा थोडं थोडं टाकायचं.
कॉटनचं शक्यतो पातळ कापड घ्यायचं, खूप जास्त घट्ट नाही घ्यायचं. आणि खाली चमच्याने हळूहळू फिरवायचं, कापड फाटणार नाही याची काळजी घ्यायची. बघा, हे असं हळूहळू फिरवायचं. पहिल्यांदा जेव्हा आपण काढतो ना ते जास्त घट्ट असते, ते कापडातून लवकर पडत नाही. नंतरचं जे पाणी राहते ते पातळ राहते, ते पटपट पडते. तर पहिल्यांदा थोडं हळूहळू फिरवायचं, कापड टाईट बांधायचं छान, मध्ये सुटायला नको. आता याला परत दोन पाण्याने साधारण आणखी धुवू आपण. आता हे आपण दुसऱ्यांदा धुतोय, आणखी एका पाण्याने धुवू. जोपर्यंत याच्यातून हे पांढरं पाणी निघते घट्ट तोपर्यंत आपण याला धुवायचं. साधारण तीन ते चार पाण्याने याला धुवून घ्यायचं आपल्याला. आता पहिलं पाणी घट्ट होतं, ते पळायला थोडा वेळ लागला, पण हे आता दुसरं पातळ राहील ते पटकन कापडातून पळते. दोन्ही हाताने याला चुरून घ्यायचं, म्हणजे याच्यामधलं जे गव्हाचा जो कस आहे तो सगळा निघून येतो. आणि परत याला पिळून काढायचं. हे काम शक्यतो रात्री करायचं, कारण आपल्याला हे पाणी जे आहे ना हे निथळू द्यावं लागते. जर रात्री केलं ना हे गहू काढले मिक्सरमधून तर रात्रभर छान निथळते आणि मग आपण दुसऱ्या दिवशी सकाळी कुरड्या करू शकतो. बघा, अशा प्रकारे आपल्याला गव्हातला जो गर आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे. आणि पाणी हे भरपूर असते त्यामुळे भांडं शक्यतो मोठं घ्यायचं. आणि आता याला आपण रात्रभर निथळू देऊ. सकाळी यातलं वरचं पाणी काढून टाकायचं आणि खाली जो जमा राहील तो आपल्याला वापरायचा आहे. आता याला आपण झाकण लावून ठेवून देऊ. बघा, हे वरचं जे पाणी आहे हे मी काढून फेकलं आणि परत हे निथळू दिलं. आता याचं पण आपल्याला हे काढायचं आहे आणि सगळ्यात खालचं जे राहील त्याच्या आपण साच्याच्या कुरड्या करू आणि हे जे वरचं पांढरं पाणी निघेल त्याच्या आपण पळी पापड करू. आता याला आपण ओतून घेऊया. बघा, हे जे पाणी आहे वरचं हे आपल्याला आता फेकायचं नाही. वरचं सगळ्यात वरचं फेकलं मी. आणि हे आता जे आहे याच्यामध्ये आपण ज्वारीचे धापोळे करू. ज्वारीचं पीठ याच्यात भिजवलं ना की छान आंबूस असे आंबट आंबट धापोळे तयार होतात. धापोळ्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी मागच्या वर्षी अपलोड केला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. आता हे मी बाजूला करेल. हे सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. जोपर्यंत पांढरं जे येत नाही तोपर्यंत हे वरचं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता बघा, हे जे पांढरं आहे हे आता वरवरचं आपण काढून घेऊ. याची आपण पळी पापड करू. तुम्हाला जर साच्याच्या कुरड्या कमी करायच्या असतील तर तुम्ही हे खालचं पण टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि जे सगळ्यात खाली राहील, हे जे राहील ना पांढरं, याच्या आपल्याला साच्यावरच्या कुरड्या करायच्या आहेत. साच्याच्या कुरड्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे मागच्या वर्षी, तो तुम्ही जाऊन बघू शकता डिस्क्रिप्शनमध्ये. बघा, हे जे वरचं पातळ पाणी जे होतं ते आपण काढलं होतं आणि खालचा जो गडा होता घट्टवाला त्याच्या आपण साच्याच्या कुरड्या करणार आहोत. आणि हे वरवरचं जे आहे याचे आपण पळी पापड करू. आता पळी पापडाला पाणी किती ठेवायचं हे पण गव्हावर डिपेंड असते बरं का. तर याला आता आपण मोजून घेऊ. जर अगदीच वरचं वरचं पातळ असेल तर दुप्पट पाणी ठेवा आणि जर तुम्ही खडा पण घेतला असेल, थोडंसं घट्ट घेतलं असेल तर पाणी थोडं जास्त ठेवा, म्हणजे तिप्पट ठेवा आणि थोडं वाटल्यास कमी करून घ्याल उकळल्यानंतर. हे आवश्यक आहे. जर जास्त घट्ट झालं तर बाजूला पाणी नेहमी ठेवायचं, केव्हाही लक्षात ठेवा, कुरड्या करताना गरम पाणीही हाताशी ठेवायचं नेहमी, कारण गहू कसा आहे त्याच्यावर डिपेंड असते. जरी सारख्याला सारखं प्रमाण ठेवलं तरी साईडला पाणी ठेवावं, नाहीतर तुमचं घट्ट झालं तर मग बिघडेल काम. खूप पातळ व्हायला नको, खूप घट्ट व्हायला नको. तर आता याला मी आधी दुप्पट पाणी ठेवेल आणि साईडने परत पाणी ठेवेल. तर याला आता आपण मोजून घेऊया. या भांड्याने मी याला मोजून घेते. बघा, हे अर्धं भांडं आहे. तर आपण आता या यानेच दुप्पट पाणी ठेवू. कुरड्या करताना शक्यतो पातेलं जे घेता ते थोडं जाडबुडाचं घ्यायचं. तर शक्यतो मग ॲल्युमिनियमचे गंज घ्या किंवा स्टीलचंही असेल तुमच्याकडे तर जाडबुडाचं घ्या. जेवढा आपण चीक घेतला होता त्याच्या मी दुप्पट पाणी घेते आणि थोडं पाणी मी बाजूला ठेवेल. आणि हे परत दोनदा, आधी आपण दोन पट पाणी तापवायला ठेवलं आणि एक पट पाणी मी बाजूला ठेवलं आहे, कारण हे किती घट्ट आहे त्याच्यावर डिपेंड असतात पळी पापड. साच्याचं तर तुम्ही सांगू शकता की सारख्याला सारखं पाणी पाहिजे. हे जे आपण किती पातळ घेतो किती घट्ट घेतो त्याच्यावर डिपेंड असते. समजा थोडंसं खालचं घट्ट असेल तर पाणी जास्त लागते, अगदीच वरवरचं पाणी असेल तर मग हे पाणी कमी लागेल. म्हणून आधी ठेवताना दुप्पट ठेवायचं, लागलं तर बाजूला ठेवायचं आणखी. आता या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक छोटा चमचा तुरटी पावडर आणि चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. याला उकळी येऊ द्यायची. झाकून ठेवलं की लवकर उकळी येते. बघा, पाण्याला उकळी आली आपल्या. गॅस अगदी सिम ठेवायचं आहे आणि आता हे आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. बघा, आणि भरभर फिरवायचं आहे. हे ओतलं की लगेच पटपट पटपट फिरवायचं आहे, याच्यामध्ये पण गाठी पडायला नको. आणि थोडंसं पाणी तळून घालायचं आपल्याला. हा गंज विसळून अगदी किंचित फिरवायचं. बघा, हे सुरुवातीला पातळ दिसेल पण हे शिजलं की हळूहळू घट्ट होते. याला सतत ढवळत राहायचं, याच्यामध्ये पण गाठी पडत असतात म्हणून याला सतत ढवळत राहायचं. आणि बघा, हे हळूहळू घट्ट होते. सुरुवातीला पातळ दिसेल, म्हणजे डबल घेतलेलं पाणी आपलं अगदी बरोबर झालं आहे. एक्स्ट्रा पाण्याची आपल्याला गरज भासणार नाही. बघा, हळूहळू घट्ट होते. सतत ढवळत राहायचं, खाली लागलं नाही पाहिजे. गॅस अगदी सिम ते मध्यमपर्यंत ठेवायचा, खूप हाय करायचं नाही. सुरुवातीला अगदी सिम, आता थोडं उकळायसाठी मी मध्यम केला आहे गॅस. बघा, हळूहळू घट्ट होते हे.
जर असं वाटलं की जास्त घट्ट होते तर थोडंसं पाणी आपलं आहे हाताशी तुम्ही टाकू शकता. बघा आता हे घट्ट झालं आहे आणि असं छान उकळू द्यायचं याला. याच्यामध्ये बघा हे असे फुगे फुटले पाहिजे. छान उकळलं तर तुकडे पडणार नाहीत. दुप्पट पाणी आपलं अगदी बरोबर झालं आहे, कारण आपण वरचं वरचंच घेतलं होतं, खालचा घ खडा घेतलाच नव्हता. अगदी वरचं वरचं तुम्ही घेत असाल तर दुप्पट पाणी बरोबर आहे. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये परत खालचा खडा पण घ्याल, थोडं अजून घट्ट घ्याल तर मग थोडं पाणी वाढवून द्यायचं. बघा हे छान उकळते आता. याला साधारण असं तीन चार मिनटं उकळू द्यायचं. असं छान उकळलं ना की मग तुमच्या कुरड्यांचे म्हणजे पा पळी पापडाचे तुकडे पडणार नाहीत. आता गॅस एकदम सिम करून द्यायचे आणि दोन मिनटं याला उकळू देऊ आपण. असे छान फुगे फुटले पाहिजे म्हणजे आपला चीक चांगला शिजला. आता गॅस बंद करते मी आणि याला दोन मिनटं असं वाफ काढायसाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण आता टाकायचे कसे त्याची तयारी करूया. बघा आता हे टाकायचं कसं, तर ज्यांच्याकडे अंगण आहे किंवा गच्चा आहे ते गच्चावर टाकू शकतात, किंवा जे लोक फ्लॅटमध्ये राहतात तर त्यांच्याकडे डायनिंग टेबल किंवा टी टेबल असतोच, तर त्याच्यावर आधी कापड टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पॉलिथिन टाकायचं. बघा मी खाली कापड टाकलं, आपलं शिजवलेलं जे असतं चीक तो गरम असतो, त्यामुळे काच आपला डॅमेज व्हायला नको म्हणून आधी कापड टाकायचं आणि मग त्याच्यावर आपल्याला आता पॉलिथिन टाकायचं. अगदी पूर्ण गंज गॅसवरचा न उचलता थोडा छोट्या पातेल्यात काढायचं. बघा हे थोडं मी असं काढून आणलं आहे. आता याला आपण टाकूयात. खाली अशी प्लेट घ्यायची आणि असे टाकायचे. हे पापड टाकताना ना जास्त असे घोटायचे नाही बघा, अगदी सहज असे टाकायचे. आता हे पांढरंच पॉलिथिन आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहेत नीट, फक्त किंचित असा त्याला आकार द्यायचा आपल्याला. अजिबात दाबून फिरवायचा नाही आहे चमचा, फक्त याला हलकासा आकार द्यायचा आहे. हे पापड ना रसासोबत खूप छान लागतात. हे तळलं की छान अगदी जिभेवर टाकताबरोबर विरघळतीन असे खुसखुशीत होतात अगदी. गव्हाच्या पापडाची सर कुठल्याच पापडाला येत नाही. तुम्ही तांदळाचे करा किंवा रव्याचे करा, याची जी टेस्ट असते ना ती कुठल्याच पापडाला नाही येत. अनेक प्रकारचे पापड आपण बघतो, परंतु गव्हाच्या पापडाची जी चव असते ना ती कुठल्याच पापडाला येत नाही. प्रत्येकाची वेगळी चव राहते, पण ही जी आहे ना खूपच सुंदर होतात हे पापड, चवीला खूप छान होतात हे पापड आणि रसासोबत तळायचे छान, खूप छान लागतात. तुम्ही जेव्हाही रस करता तेव्हा शेवळ्या क सरगुंडे पापड हे जर केलं ना तर जेवणाची मजा काही औरच असते. बघा मी अजिबात चमचा फिरवत नाही आहे त्याच्यावर, असं सहजच टाकायचं आहे बस, फक्त त्याला जर वाकडं तिकडं झालं तर थोडासा आकार द्यायचा. बघा आता अशा प्रकारे आपल्याला हे सगळे पापड टाकून घ्यायचे आहेत. मी वाळवणाचे सगळे प्रकार घरात करते. मागच्या वर्षी मी तीन व्हिडिओ टाकले होते, वड्या, कुरड्या आणि धापोळे. ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांना वाळवणाचा प्रकार करण्याचा प्रॉब्लेमच असतो. मग काय करायचं अशा वेळी, घरात फॅन असतो आपल्या, तो लावून द्यायचा भरपूर फुल स्पीडमध्ये आणि एक दिवस याला घरातच वाळवायचे. मग दुसऱ्या दिवशी मग थोडंफार गॅलरीत ऊन येतेच, तेव्हा तिथे ठेवायचं. दोन तीन दिवस गॅलरीत वाळू द्यायचं चांगलं, एक दिवस हवं तर जास्त. आता असे आपण पूर्ण पापड टाकून घेऊया. बघा आता हे आपले पापड वाळले आहेत. आता याला आपण एक एक करून उलटून बघा असे आरामात निघतात, छान पातळ पातळ झाले आहेत. हे एक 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 असं असे उलटून काढून घ्यायचे. प्लास्टिकवर असतात त्यामुळे हे पटकन निघतात. हे सगळे असे उलटून घ्यायचे. बघा छान पातळ पातळ निघाले. असे आता सगळे पापड आपल्याला परतून घ्यायचेत. बघा कसे छान निघाले, एकही तुटला नाही. पळी पापड ज जर आपण करून ठेवले तर मग सांडाया करायची गरज नाही. खूप छान फुलतात हे आणि रसासोबत खूप सुंदर लागतात. बघा छान अगदी पातळ पातळ आपले पापड झालेत. आता याला आपण तळून बघूयात. बघा हे अगदी ताजे ताजे पापड आहेत, अगदी म्हणजे आत्ता आत्ता केलेले पापड आहेत, तरी पण छान फुलतात. हे पापड गव्हाचे जे पापड असतात हे जुने झाले म्हणजे समजा या वर्षाचे पुढच्या वर्षीपर्यंत जर राहिले तुमचे तर ते अजून जास्त छान फुलतात. हे पापड जर तुम्ही रसासोबत खाल्ले ना तर खूप छान लागतात आणि अगदी जिभेवर विरघळतात. अगदी हे अगदी पांढरे शुभ्र निघतात ते. अशा प्रकारे आपण हे आता सगळे पापड तळून घेऊयात.